देहरे तालुका नगर गावात बुस्टर जल उदंचन केंद्र उभारताना एमआयडीसीने 2 इंची पाईपलाईन कनेक्शन देण्याचा दिलेला शब्द पाळून गावाची तहान भागवण्यासाठी तातडीने पाईपलाईनद्वारे कनेक्शन देण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी एमआयडीसी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केले. देहरे उपसरपंच प्राध्यापक दीपक जाधव यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या उपोषणात मार्केट कमिटीचे माजी संचालक संजय शिंदे, सोसायटीचे माजी चेअरमन रमेश काळे, उत्तम काळे, बबन करंडे, माजी सरपंच अब्दुल खान, सोसायटीचे संचालक भानुदास भगत, अविनाश खजिनदार आदींसह ग्रामस्थ सहभागी झाले. देहरे येथे एमआयडीसीने बुस्टर जल उदंचन केंद्र उभारले आहे. हे केंद्र गावाच्या हद्दीत वन विभागाच्या जागेत उभारताना ग्रामपंचायतीने एमआयडीसीला ना हरकत प्रमाणपत्र देऊन गावासाठी पाईपलाईन कनेक्शन देण्याची बोली केली होती. त्यानंतर ग्रामपंचायतीने एमआयडीसीकडे वारंवार लेखी आणि तोंडी मागणी करून देखील कनेक्शन देण्याची मागणी पूर्ण केली जात नाही. आश्वासन देऊन देखील या मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आले आहे. त्या गावाची गरज ओळखून तातडीने एमआयडीसीने 2 इंची पाईपलाईन कनेक्शन देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली, अन्यथा सर्व ग्रामस्थांचं आमरण उपोषण करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.